अहिल्यानगरच्या राजूर गावात आदिवासी समाज बांधव आक्रमक झाले. आदिवासी बांधवांनी कोल्हार घोटी महामार्ग अडवला. क्रांतीवीर राघोजी भांगरेंच्या पुतळ्याची विटंबना झाली असा आरोप करण्यात आला आणि त्यामुळे हे आंदोलन उभं राहिलं. स्मारकाचं काम सुरू असताना ठेकेदाराकडून विटंबना करण्यात आली, त्यामुळे दोषींवर कठोर कारवाई करा अशी मागणी या रास्ता रोको दरम्यान केली गेली. आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांना आपण अधिक विचारूया. हरीश, काय अधिक सांगाल, काय नेमकं घडलं?
सुवर्ण, आपण जर बघितलं तर आदिवासी बांधव आज आक्रमक झालेले बघायला मिळत आहेत आणि त्याला कारण असं आहे की अकोले तालुक्यामध्ये देवगाव या ठिकाणी आद्य क्रांतिकारक जे आहेत आदिवासी समाजाचे राघोजी भांगरे यांचं स्मारक आहे आणि त्याचं नूतनी नूतनीकरणाचं काम सुरू आहे. मात्र हे काम करत असताना तिथला जो ठेकेदार आहे यांनी कुठलीही पूर्वपरवानगी किंवा लोकांशी चर्चा न करता तिथे जे अगोदर जो पुतळा होता तो पुतळा त्याने जेसीबीच्या साहाय्याने हटवला आणि आडगळीमध्ये टाकून दिला. त्यामुळे कुठेतरी आदिवासी बांधवांच्या ज्या भावना आहेत याला ठेच पोहोचलेली आहे. त्यामुळं सगळे आदिवासी बांधव आक्रमक झालेले आहेत आणि सकाळपासून अकोले शहर बंद आहे, त्यानंतर राजूर गाव देखील बंद आहे आणि मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हा मोर्चा अकरा वाजता पोलीस स्टेशनवर पोहोचण्याऐवजी थेट रस्त्यावरती पोहोचलेला आहे आणि कोल्हार घोटी हा जो महामार्ग आहे तो गेल्या तीन तासापासून त्यांनी अडवून ठेवलेला आहे. यामध्ये जे दोषी आहेत यांच्यावरती कारवाई केली जावी ही प्रमुख मागणी आहे. खरं तर गुन्हा देखील दाखल झालेला आहे, एकाला अटक केलेली आहे, मात्र ठेकेदारावरती फक्त कारवाई न करता यामधले जे अधिकारी, जे बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत ज्यांच्या सांगण्यावरून हा सगळा प्रकार घडला त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत हा मोर्चा या ठिकाणी पोहोचलेला होता. आता रास्ता रोको अजूनही सुरू आहे आणि आंदोलक आपल्या मागण्यांवरती ठाम आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अमित भांगरे आणि इतर सर्व पक्षाचे जे लोक आहेत, नागरिक आहेत, हे अजूनही रस्त्यावरती ठाण मांडून बसले.
नक्की नक्की हरीश, नक्की. पुढची अजून एक.